स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग मराठी मालिका ही मालिका विश्वात सध्या एक नंबरची मालिका आहे. जुई गडकरी व अमित भानुशाली या मालिकेत प्रमुख भूमिकेत पाहायला मिळत आहेत. सध्या ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. सायली अर्जुनच्या जोडीला प्रेक्षकांचं तुफान प्रतिसाद मिळताना दिसत आहे. त्याचप्रमाणे मालिकेतील इतर पात्रांनी देखील प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं आहे. अस्मिता, प्रिया, कल्पना, पूर्णा आजी, महिपत, साक्षी, चैतन्य, रविराज मालिकेतील सगळ्या पात्रांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. त्यामुळे ठरलं तर मग मालिका सुरू झाल्यापासून आजवर TRPच्या यादीत अव्वल स्थानावर आहे. अशा या लोकप्रिय मालिकेतील एक अभिनेत्री अंगात ताप घेऊन काम करत आहे. ठरलं तर मग या मालिकेतील कलाकार हे सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. मालिकेच्या सेटवरील मजेशीर व्हिडिओ, फोटो चाहत्यांबरोबर शेअर करत असतात. त्याचप्रमाणे काल सकाळी मालिकेतल्या एका अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर केली, ज्यामधून तिने चाहत्यांना गुड मॉर्निंग करत आपल्या तब्येतीची अपडेट दिली. ठरलं तर मग मालिकेतील ही अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता कुलकर्णी दिघे, म्हणजे अर्जुनची आई कल्पना. अभिनेत्री प्राजक्ता यांनी इंस्टाग्राम स्टोरीवर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये अभिनेत्री म्हणाल्या, गुड मॉर्निंग. आज 7ची शिफ्ट, 6:30चा कॉल टाईम, शार्प 6:30ला पोहोचलेली आहे. थंडीचे दिवस आहेत पण थंडी अजिबात नाही. अंग तापलंय तरी पण काम करायला पाहिजे. असो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. प्राजक्ता कुलकर्णी दिघे 90 दशकातील मराठी सिनेसृष्टीतील एक लोकप्रिय चेहरा आहे. त्यांनी बऱ्याच मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. प्राजक्ता यांची लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या धडाकेबाज चित्रपटातील भूमिका चांगलीच गाजली होती. तब्येत बरी नसताना देखील प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी कलाकार मेहनत घेत आहेत म्हणून प्राजक्ता दिघे यांचं विशेष कौतुक होताना पाहायला मिळतंय. मालिका विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.